श्रीराम हा कोणाच्या द्वेषाचा किंवा तिरस्काराचा विषय विषय असू शकत नाही.
श्रीरामांचा हं. अगदी. हं.
कारण एका ॲक्टरला चांगलं काम मिळेपर्यंत वाट बघण्यासाठी जो संयम लागतो तो प्रभू श्रीरामांच्याकडनंच येतो.
लोकांच्या चेहऱ्यामुळे ते सिनेमे चालतात.
हा गैरसमज आहे.
तर हां.
मराठीमध्ये एकही स्टार नाही आहे.
हं. तुझा
म्हणजे मी एवढा कॉन्फिडेंटली बोलतोय कारण हे पडद्यावर झालेलं आहे.
हो.
Mission Ayodhya हा पडद्याचा सिनेमा आहे,
हं.
ॲक्च्युली
तो टेलिव्हिजन किंवा ओ टी टीचा सिनेमा नाही आहे.
नाही आहे.
नमस्कार, मी संजना जोगळेकर. Mitramhane Limelight मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपल्या लाईमलाईटमध्ये आलेला सिनेमा आहे Mission Ayodhya.
Jay Shree Ram.
अयोध्याला आत्ता राम मंदिराला एक वर्ष पूर्ण झालं आहे. त्या पार्श्वभूमीवरती हा सिनेमा येतोय आणि दोन्हीची चर्चा खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. आपल्याकडे आलेले आहेत आज याविषयी बोलायला चित्रपटाचे दिग्दर्शक समीर सुर्वे, नमस्कार, आणि अभिनेते राहुल कुलकर्णी.
नमस्कार.
नमस्कार.
अ, चित्रपट कधी प्रदर्शित होतोय आणि चित्रपटाची कथा काय आहे?
चित्रपट येत्या चोवीस जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रभर रिलीज होतो आहे आणि जसं टायटल आहे Mission Ayodhya, तर टायटल ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर एक विचारांमध्ये एक परसेप्शन क्रिएट होतं की काय असेल या सिनेमामध्ये. तर जे काही परसेप्शन क्रिएट होतं डोक्यामध्ये त्याच्या पलीकडे जाऊन बोलणारा हा सिनेमा आहे.
हं.
जनरली आता मिशन म्हटलं की आपण सैनिकांचं असतं किंवा अतिरेक्यांचं असतं किंवा पोलिसांचं असतं, असं आपण जनरली चित्रपटांमध्ये पाहिलेलं आहे आणि वास्तवातही असतं. पण हा सिनेमा हे मिशन वेगळं आहे, कारण हे मिशन एका शिक्षकाचं आहे जे त्यांनी भावी पिढ्यांसाठी वर्कआउट केलेलं आहे आणि त्याचं नाव आहे Mission Ayodhya.
हं.
नाही, अजून मिशन पूर्ण व्हायला बराच वेळ लागेल, बराच संघर्ष करावा लागेल. आज तर कुठे सुरुवात झाली असं म्हणूया.
या चित्रपटाची गोष्ट सांगायची झाली तर इतिहासाचा एक शिक्षक जो फार इतिहासाला घेऊन पॅशनेट आहे, तो पुढच्या पिढ्यांना राम, राम जन्मभूमी मंदिर आणि अयोध्या याचा इतिहास कळावा, राम राज्य काय होतं ते पुढच्या पिढीपर्यंत जावं, ते त्यांच्यात रुजावं आणि राम हा इतिहास होता या अँगलमधून पुढच्या पिढ्यांना तो कळावा म्हणून शाळेतल्या इतिहासाच्या वीस मुलांची तो निवड करतो जे टॉपर आहेत आणि त्यांना तो Ram Mandir श्रीरामाची भूमी आणि अयोध्या दाखवायला तो तिकडे नेतो आणि तिथे जाऊन त्या जागी जाऊन त्यांना तो इतिहास समजावून सांगणं हे त्याचं महत्त्वाचं काम आहे. आणि त्यामागे त्याचा जो थॉट आहे तो वेगळा आहे
आज आपण सर्वजण श्री राम मंदिराच्या दर्शनासाठी अयोध्या वारीच्या निमित्ताने भेटलेलो आहोत. जसा एक वारकरी पंढरीची आषाढीची वारी भक्तिभावाने विठ्ठल नामात तल्लीन होऊन करतो, तशीच आपली ही अयोध्येची वारी व्हावी अशी जगदंबे चरणी प्रार्थना.
आणि ते त्याचं मिशन असल्यामुळे तिथे गेल्यानंतर त्यांना काही विचित्र गोष्टींना सामोरं जावं लागतं. जेव्हा आपण एक सच्च्या मनाने एखादी गोष्ट आपण नियतीकडे मागतो, देवाकडे मागतो, त्यानंतर देव चेक करतो की हे खरं आहे का, तेवढं डेप्थ आहे का, जेन्युइन आहे का, आणि मग ती जी परीक्षा सुरू होते ती जीवघेणी असते. तसंच काहीसं या शिक्षकाबरोबर आणि त्याच्या टीमबरोबर घडतं आणि मग पुढे जे काही होतं ते Mission Ayodhya आहे.
हं.
श्रीरामाला जिवंतपणी त्रास सहन करावा लागला. आज हजारो वर्षांनंतरही त्यांचा त्रास कमी होत नसेल तर ते या देशाचं दुर्दैव आहे.
चित्रपटामध्ये कोणती व्यक्तिरेखा आहे तुमची आणि
ॲक्च्युली मी व्यक्तिरेखा कोणती करतोय ते मी नाही सांगू शकणार, कारण तो सरप्राईज एलिमेंट आहे.
बरं.
आणि पण इतकं नक्की मी सांगेन तुम्हाला की तुम्हाला मजा येईल. अ, चित्रपट अ, जरी Mission Ayodhya आणि सरांनी सांगितलं तसं अ, त्या स- एका टीचरचं मिशन आहे ते, पण हे असलं तरी हा सिनेमा संपूर्ण entertainment पद्धतीनं बांधला गेलेला आहे. म्हणजे ते तुम्हाला कुठेही बोरिंग किंवा उगीच फिलॉसॉफी झाडतात असं होणार नाही आहे.
हं.
सो आणि माझंसुद्धा मै ब- ते कॅरेक्टरबद्दल तसंच आहे की मी आत्ता जरी सांगू शकलो नाही तर you'll you will get surprised, तुम्हाला मजा येईल बघताना.
थोडंसं मी ब्रीफ करतो
हां,
हं.
की ते यांच्या मिशनमध्ये जे अडथळे येतात ते अडथळे घालणाऱ्यांपैकी हा एक आहे.
सरांची हां
ओ. हं, हं.
हां, म्हणजे असं आपण म्हणू की ते जे देशमुख सर आहेत आमचे, जे कॅरेक्टर करतायत, ते पहिल्यांदा शैक्षणिक सहल म्हणून एक अ, अयोध्येला मुलांना घेऊन गेलेले असतात. परंतु तिथे गेल्यानंतर त्यांची शैक्षणिक सहल जी मिशनमध्ये बदलते, <chuckles> त्यांना कारणीभूत मी होतो, इतकंच सांगू शकेन.
त्याला कारणीभूत. पण मग ही व्यक्तिरेखा करताना काय स्वतःवरती काम करावं लागलं किंवा काय चॅलेंजेस आले?
हां. चॅलेंजेस म्हणण्यापेक्षा मेजर जसं माझा आणि समीरचा परिचय अगदी वीस वर्षांपासून आहे, त्यामुळं आम्हा दोघांना एकमेक त्याचा श्री पार्टनर हा जो पहिला सिनेमा होता त्यामध्ये सुद्धा मी छोटासा रोल केला होता.
हं.
त्याच्या आधी त्याच्याबरोबर एक नाटक मी केले आणि जवळजवळ एकाच काळात आम्ही दादरमध्ये खूप म्हणजे संघर्षाचे काळ आम्ही दिवस एकत्र घालवलेत.
हं.
म्हणजे तो त्याच्या कथा घेऊन निर्मात्यांकडे आणि मी का ॲज अन ॲक्टर म्हणून काम मागायला फिरत. सो त्याचं आणि मला आमचं ओव्हरऑल आमचं ट्युनिंग माहिती आहे. आणि समीरनं मला सांगितलं की राहुल हे असं असं कॅरेक्टर आहे आणि तुला असं असं करायचं. मी म्हटलं ठीक आहे, डन. ह्यानं सांगितलं. आणि ज्यावेळेस सेटवर गेल्यानंतर त्यानं मला डिस्क्राईब केलं तसं तर त्यास त्यानं सांगितलं बरं हुकूम मी करत गेलो. He was happy.
याआधी नाटक केलंय तुम्ही त्यांच्यासोबत, श्री पार्टनर पण केलाय आणि आता परत Mission Ayodhya करताय.
हां. हां. Mission Ayodhya, हो.
तर अशी कोणती गोष्ट आहे की जी बांधून ठेवते की नाही यार, मला करायचं आहे या व्यक्तीसोबत काम?
अ, एकतर समीरचं फिल्मबद्दलचं पॅशन हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण मी गेले अनेक वर्ष त्याला बघतोय. अ, तो फिल्मला घेऊन तो किती पॅशनेट आहे. म्हणजे मध्यंतरीच्या काळात त्याला बरीच बऱ्याच ठिकाणाहून विचारणा झाली, माध्यमातून विचारणा झाली, परंतु तो एवढं सगळं असून ती प्रलोभनं त्यानं बाजूला सारून तो फिल्म एके फिल्मच करत राहिला. हे मला त्याची गोष्ट खूप आवडते आणि रादर म्हणून तर मी कनेक्ट होऊ शकतो त्याच्याशी. सो फिल्मबद्दल पॅशनेट असलेला माणूस, ते आमच्यात कॉमन पॅशन आहे.
मग हा चित्रपट शूट करायला किती वेळ लागला?
अ, पूर्ण सिनेमा हा पंचवीस दिवसात शूट केला आम्ही आणि तो मुंबई, ठाणा, नंतर संभाजीनगर, मग यू पीमध्ये आम्ही शूट केला, जौनपूर आणि
हं.
अयोध्या तर आहेच.
अयोध्या. कारण टायटलमध्येच अयोध्या आहे, तर तिथे जाऊन शूट करणं हे गरजेचं होतं.
हो. <chuckles>
तर पाच ठिकाणी शूट केला, पंचवीस दिवसात कंप्लीट झाला हा सिनेमा. आणि ॲक्च्युली पंचवीस दिवसाचा नाही आहे सिनेमा, पण म्हणजे याच्यासारखे कलाकार आहेत, ते सगळे सपोर्टिव्ह होते, सगळ्यांनी साथ दिली म्हणून ते काम तेवढ्या ह्याच्यात संपलं.
पण मग हं. पण मग सिनेमामध्ये लहान मुलं आहेत, काही फाईट सीन्स आहेत आणि एवढी सगळी ठिकाणं आहेत, तर ह्याच्यामुळे कधी ठरलेल्या गोष्टी बदलाव्या लागल्यात किंवा काही अचानक परिस्थिती आली आहे, असं काही झालं?
हो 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 बऱ्याच वेळा झालं. कारण कसं असतं की आपल्याला कमी दिवसात जेव्हा सिनेमा शूट करायचा असतो त्यावेळेला तुम्ही एका टाईमलाईनवर चालता आणि ती टाईमलाईन थोडी जरी मिस झाली तरी तुमचं सगळं शेड्युलिंग गडबडतं.
हं.
आणि आमच्या इथे तर फारच आनंद होता, कारण टेक्निकल प्रॉब्लेम्स एकदा सुरू झाले की मग ते थांबायचं काम नसायचं.
हो.
म्हणजे माणसाच्या हातात काही गोष्टी असतात की तो वेळेनुसार जाऊ शकतो, पण टेक्निकली ज्या प्रॉब्लेम्स येतात त्याची काही गॅरंटी नसते. त्यामुळे असं ब काही वेळेला झालेलं आहे.
गॅरंटी.
त्यामुळे शेड्यूल रिशफल करावं लागलं आम्हाला आणि ते केल्यानंतर जे दमछाक व्हायची ना, ते फार डेडली होतं.
हं.
पण त्याच्यामध्ये सगळ्यांनी सपोर्ट केला ना, सगळे अवेलेबल राहिले. त्यामुळे जसं काही प्रॉब्लेम्स आले तसं आम्ही ते म्हणजे डॅमेज कंट्रोल करत गेलो आणि पटापट होत गेलं.
पण मग जेव्हा सिनेमा तयार करत होतात किंवा कास्टिंग कसं झालं या सिनेमाचं?
असं.
कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला असे चेहरे हवे असतात की कॉन्टेंट कमी जास्त झाला तरी चालेल, पण लोकांच्या चेहऱ्यामुळे ते सिनेमे चालतात. तर हां, तर असं काय?
हा गैरसमज आहे. हा गैरसमज आहे, म्हणजे फार मोठा गैरसमज आहे.
हां.
मराठीमध्ये एकही स्टार नाही आहे.
ना, ज्याच्या नावाने किंवा ज्याच्यामुळे सिनेमा चालतो ना. एकही व्यक्ती नाही, ते एकमेव दादा कोंडके होते ज्यांच्यामुळे लोक गर्दी करायची, ते खरे स्टार होते.
हं.
त्याच्यानंतर स्टार ॲज सच कोणी नाही आहे. म्हणजे सिम्पल, काही लोकांना राग येईल, बऱ्याच लोकांना ज्यांना आपण स्टार म्हणतो, पण एक क्लिअर करतो की आपण स्टार किंवा सुपरस्टार या गोष्टीचे कॉन्सेप्ट समजून घेतली पाहिजे ना.
हं.
स्टार तो असतो जो चमकत राहतो ना, ज्याच्या चमकण्याने इतर तारे प्रभावित होतात, सगळे प्रभावित होतात ना.
हं, हं. बरोबर.
ज्याच्या चमकण्याने त्याला जेवढी प्रोड्युसर पैसे देतो तेवढे तरी थिएटरमध्ये लोकं येतात आणि पैसे वसूल होतात. पण दुर्दैवाने मराठीमध्ये असे स्टारच नाही आहेत ना, नाहीतर मराठीची अशी अवस्था झाली नसती जी आज बॉक्स ऑफिसला आहे.
हं.
त्यामुळे तो गैरसमज आहे इंडस्ट्रीचा की मराठीमध्ये स्टार घेतलं की सिनेमे चालतात. आता रिसेंटली मागच्या वर्षीचा या वर्षीचा बघा तुम्ही काय हाल आहेत ना.
नोन. हं.
आणि याच्यावर सिरियसली लोकांनी, अख्ख्या इंडस्ट्रीने विचार करायला पाहिजे ना. तर मुळात माझ्या सिनेमामध्ये स्टार नाही आहे,
बरोबर.
हं.
कारण स्टार असते तर हा सिनेमा पूर्णच झाला नसता. ओके, कारण स्टार जेव्हा येतो तेव्हा त्याच्याबरोबर तो स्टारडम घेऊन येतो, मग त्याचे टँट्रम असतात, त्याचा स्टाफ असतो
हं.
स्टाफ असतो.
ना, हे सगळं सांभाळण्यामध्येच दिग्दर्शक आणि प्रोड्युसरची दमछाक होते. ओके, आणि मला त्याच्यासाठी स्टार नको होते, कारण माझं जे कॉन्सेप्ट आहे Mission Ayodhya आहे, ते ज्या दिवसांमध्ये मला कंप्लीट करायचं होतं त्याच्यासाठी मला स्टार नाही, मला ॲक्टर हवे होते
हं.
हं.
जे कॅरेक्टर घेऊन येतात सोबत ना.
हं. बरोबर.
त्यामुळे इथे तीच गोष्ट होती की स्टारच्या भानगडीतच पडलो नाही. ओके, जे माझ्या संपर्कातले माझे जुने मित्र जसं राहुल आहे ना, बाकीचे आर्टिस्ट आहेत जे कंप्लीट ॲक्टर आहेत आणि जे थिएटर केलेले आहेत, अशी सगळ्यांची मोठ बांधली ना. इवन सतीश पुळेकर सर आहेत ना, हे सगळे जबरदस्त ॲक्टर आहेत आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि म्हणून हे मिशन कंप्लीट झालं ना.
हं.
आणि जे फायनल प्रॉडक्ट झालं आहे ते टेरिफिक आहे, अमेझिंग आहे.
बेहतरीन.
तुझा
म्हणजे मी एवढा कॉन्फिडेंटली बोलतो आहे कारण हे पडद्यावर झालेलं आहे.
हो.
Mission Ayodhya हा पडद्याचा सिनेमा आहे, तो
हं.
ॲक्चुअली.
टेलिव्हिजन किंवा ओ टी टीचा सिनेमा नाही आहे ना.
नाही आहे.
तुम्ही एक्सपिरियन्स करू शकता तो पडद्यावरच. म्हणून मी प्रेक्षकांना पण तुमच्या माध्यमातून सांगेन की बाबा ओ टी टी किंवा टेलिव्हिजन ये वर येण्याच्या भानगडीत पडू नका.
हो.
पडद्याचा सिनेमा आहे, पडद्यावर बघा आणि तुम्हाला तुमचे पसू पैसे वसूल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि Marathi सिनेमा हा पडद्याचा सिनेमा बनलेला आहे.
क्या तुम्हारा मजहब तुम्हें सिर्फ नफरत करना सिखाता है? श्री राम तुम्हारा भी इतिहास है और इस बात को तुम झुटला नहीं सकते. जो तुम्हारी आस्था मक्का शरीफ के लिए है, वही आस्था हमारी अयोध्या के Ram Mandir और राम के लिए है.
तुझा टीमसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता?
अप्रतिम.
अ, मग सम जसं मी सांगितलं, मी समीरला तर ब- म्हणजे अ, पहिल्यापासून ओळखतो, परंतु काही जण नव्यानं पण अ, म्हणजे ओळखी झाल्या काही जणांच्या. मला असं वाटत नाही की म- आमच्या दोघांचे कॉमन ओळखीतला ह्या टीममध्ये कोणी नव्हतं, परंतु तरीसुद्धा मग आमचं मग ब- गे- गेलेल्या दिवशीपासून बॉन्डिंग इतकं चांगलं झालं की मग थ्रूआउट फिल्म आम्ही प कंप्लीट होईपर्यंत असं झालं की अ, आता निलेश देशपांडे जसे आहेत आमचे देशमुख सर, ते आणि मी पहिल्यांदाच काम करतो, किंवा तेजस्वी असो किंवा अभय कामत असो, बट फर्स्ट ऑफ त्यामुळं तो जो एक अ, ब- ते सेटवर पॉझिटिव्ह वातावरण, बॉन्डिंग जे निर्माण होणं ग- गरजेचं असतं, ते अ, अ, मग तुमचं फिल्म कंप्लीट करायला लवकरात लवकर मदत करतं.
म्हणजे राहु राहुलचं एक वाक्य आहे की तो या चित्रपटाला Mission Ayodhya बोलत नाही, तो पॅशन अयोध्या बोलतो.
पॅशन अयोध्या बोल.
ओ, इंटरेस्टिंग.
आणि ते ट्रू आहे, कारण इथे कोणी एक स- माझ्या ओळखीचे सगळे, पण ते कोणी कोणाच्या एकमेकाच्या ओळखीचं नाही.
हां, एकमेकांच्या ओळखीचे.
पण the day first जेव्हा सगळे काम करायला आले, त्याच्यानंतर सगळ्यांच्या डोक्यात एकच होतं की चित्रपटाची गोष्ट कडक आहे, जबरदस्त आहे आणि हा चित्रपट पुढे जाऊन काहीतरी एक मार्क क्रिएट करणार आहे.
हो हो हो
त्यासाठी सगळ्यांनी झोकून दिलं होतं. म्हणजे मी एवढं जे पोट तिडकीने बोलतोय त्याचं कारण हे आहे, कारण रक्त जाळलेलं आहे सगळ्यांनी
हो.
हम्म.
आणि जो सिनेमा पडद्यावर आला आहे तो त्याचा काय म्हणतात इम्पॅक्ट आहे.
म्हणजे अत्यंत विपरीत परिस्थितीत शूट वगैरे अ, चाल मग अयोध्येला तर आम्ही गेलो होतो, मग सेहेचाळीस डिग्री अ, तापमान होतं त्यावेळी मेमध्ये, सकाळी आठ वाजता, आणि त्यात ती पंधरा वीस जणं, लहान लहान मुलं, पाच ते पंधरा वयोगटातली अशी आमच्याकडं वीस मुलं होती.
हो.
परंतु त्या प्रत्येक ते छोटं माय मुलं, ती मुलं असोत किंवा आम्ही सगळे असोत, आमच्या सगळ्यांमध्ये सगळ्यांमध्ये एकच पॅशन एकाच वेळी भरलं होतं, सिनेमा कंप्लीट करायचा आहे आणि उत्तम पद्धतीनं. म्हणून ते
आणि ते काय व्हायचं की आता जसं की हे प्र हे प्रत्येकाच्या डोक्यात असल्यामुळे आम्ही एकमेकांना इन्स्पायर करत होतो. म्हणजे ज्या वेळेला मी कुठे प्रॉब्लेममध्ये होतो, त्यावेळेला ह्यांची एनर्जी बघून मी प्रभावित व्हायचो, नाही आपल्याला करायचं आहे.
हां, करेक्ट.
कधी कधी असं व्हायचं की मला बघून हे म्हणजे भ म्हणजे याला तर फारच त्रास दिलेला आहे मी, त्यामुळे पण कसं आहे की चित्रपट चांगला होतो आणि तो मार्क झाला पाहिजे म्हणून सगळ्यांनी जाम एफर्ट घेतलेले.
हो, आम्हा <chuckles> पूर्ण आणि चांगला होणं, म्हणून मी त्याला पॅशन अयोध्या म्हणतो.
हम्म.
<chuckles>
मग चित्रपट एखादा निर्माण करण्यासाठीचा जो ट्रिगर पॉईंट असतो की नाही या गोष्टीसाठी मला हा सिनेमा करायचा आहे, तर तसा दिग्दर्शक म्हणून काय होता की नाही मला ही कथा करायचीच आहे?
हां, हा विषय, कारण हा जो विषय आहे तो कुठलाही प्रचारकी नाही आहे किंवा प्रपोगंडा फिल्म नाही आहे ना.
हम्म.
हा विषय जो आहे तो इथला विषय आहे, हार्ट टू हार्ट कनेक्ट करणारा विषय आहे.
श्रीरामाचा विषय आहे, रामजन्मभूमी मंदिराचा विषय आहे, अयोध्येचा विषय आहे ना, हा प्रत्येकाच्या जीव जिव्हाळ्याचा विषय आहे. ज्यावेळेला राम मंदिराचं उद्घाटन झालं मागच्या वर्षी, त्यावेळेला जे काही अभूतपूर्व वातावरण देशाने अनुभवलेलं आहे त्याचा इम्पॅक्ट हा माझ्यावरही झालेला आहे.
हम्म.
आणि एक कलाकार, एक क्रिएटिव्ह माणूस म्हणून माझ्या मनात त्यावेळी काही प्रश्न निर्माण झाले ना, की अरे आता पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर एवढं भव्य Ram Mandir निर्माण झालं आहे खरं, पण आता पुढे काय, पुढे काय?
हम्म.
कारण रामाची तर हजारो मंदिरं आहेत देशात, पण हे मंदिर स्पेशल ठरतं कारण त्या भूमीमध्ये श्रीरामाचा जन्म झालेला आहे आणि तिथे आत्तापर्यंत एकही भव्य मंदिर नव्हतं. रामाची बरीच देवळं आहेत तिकडे, पण भव्य मंदिर नव्हतं आणि तिथे भव्य मंदिर असणं गरजेचं होतं.
हो.
ते झालं फायनली आणि त्याला एक वेगळा बॅकग्राऊंड आहे, म्हणजे बलिदान आहे लोकांचं, दंगे झाले, बॉम्बस्फोट झाले, बऱ्याच गोष्टी घडल्या, न्यायालयीन लढे पण झाले आणि त्याच्यानंतर ते मंदिर उभं राहिलेलं आहे. त्यामुळे हे मंदिर हे स्पेशलच आहे. आणि ज्या वेळेला आता हे बनलं आहे आणि मी स्वतः अयोध्येत जाऊन पाहिलेलं आहे तिकडे, म्हणजे तीन किलोमीटरच्या प्रिमायसेसमध्ये दीड ते दोन लाख लोकं ही रोल होत होतं होत असतात. अख्ख्या भारतातून तिकडे लोकं येतात
हम्म. हो.
हम्म.
आणि हे सगळं बघितलं ती एनर्जी तुम्हाला इन्स्पायर करतेच की अरे हे एवढं जर आहे तर मग ह्या ह्याचं नेक्स्ट लेवल काय असायला पाहिजे. म्हणजे आता हे मंदिर झालं आहे म्हणून आपण मंदिर म्हणूनच सोडून द्यायचं का? मग या मंदिरामध्ये आणि इतर मंदिरांमध्ये रामाच्या काय फरक आहे? जर हे जर राष्ट्रमंदिर म्हणतो तर मग ते रिमार्केबल पाहिजे आणि त्या राष्ट्रमंदिराला एकशे चाळीस कोटी जनतेने स्वीकारायला पाहिजे, तर ते राष्ट्रमंदिर म्हणू.
हम्म.
म्हणजे हे जे राष्ट्र हे जे Ram Mandir आहे ते बेंचमार्क ठरायला पाहिजे. आणि ते कधी ठरेल? ज्यावेळेला सगळे ॲक्सेप्ट करतील आणि त्याच्यानंतरच त्याची नेक्स्ट लेवल क्रिएट होऊ श होऊ शकते, ते म्हणजे रामराज्य. आज Ram Mandir झालं, त्याची पुढची पायरी रामराज्य असायला पाहिजे.
हम्म.
कारण आता बस झालं, जे झालं ते झालं, आता Ram Mandir झालं आहे, आता इथून पुढे सुख समाधान शांती ही प्रत्येकाच्या आयुष्यात पाहिजे. दुसरं की इतिहासात जे झालं, भूतकाळात जे झालं ते संपलं, आपण आता पुढच्या पिढ्यांचा विचार करणार आहोत की नाही ना. इथून पुढे नवे वाद सुरू करण्यापेक्षा इथून पुढे आपण पुढच्या पिढ्यांचा विचार करायला पाहिजे. गेल्या ना या वादामध्ये कितीतरी पिढ्या बर्बाद झालेल्या आहेत, संपलेल्या आहेत.
हम्म.
पुढच्या पिढ्यांना आपण कोणती लेगसी देऊन जाणार आहोत हे महत्त्वाचं आहे. आणि त्यातून ही अस्वस्थता रामाबद्दलची होती आणि हे सगळं ज्या व्यक्तीभोवती फिरते ते नाव आहे श्रीराम. श्रीराम हा कोणाच्या द्वेषाचा किंवा तिरस्काराचा विषय विषय असू शकत नाही ना, तो आयडियल आहे.
श्रीरामांचा हम्म. अगदी.
म्हणजे आज ज्यांना आपण आदर्श मानतो, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, जे कोणी आयडियल्स आहेत आपले, त्या आदर्शांचा आदर्श श्रीराम आहे.
हम्म. संभाजी महाराज.
हो.
आणि त्याच्याबद्दल प्रेमच असायला पाहिजे लोकांना, आदरच असायला पाहिजे. या भावनेतून हे सगळं सुरू होत गेलं. आणि त्यामुळे मी म्हणतो ना की परवा नाही आहे काय होणार पुढे ना, पण हा थॉट पुढे गेला पाहिजे, पुढे यायला पाहिजे. आणि त्याच्यातून हे Mission Ayodhya बनलं. म्हणजे आता हे चित्रपट फक्त चित्रपट नाही आहे, तर ते मिशन म्हणूनच आम्ही स्वीकारलेलं आहे.
मिशन स्वीकारलं ॲक्च्युली.
श्रीराम सर्वांचेच आदर्श आहेत आणि त्यांचे खूप गुण घेण्यासारखे आहेत.
हो. हो,
तर अभिनेता म्हणून आणि व्यक्ती म्हणून किंवा दिग्दर्शक म्हणून आणि व्यक्ती म्हणून तुम्ही कोणते गुण त्यांचे आत्मसात करायचा प्रयत्न करत आहात किंवा केलेत?
बरोबर. संयम, कारण एका ॲक्टरला चांगलं काम मिळेपर्यंत वाट बघण्यासाठी जो संयम लागतो तो प्रभू श्रीरामांच्याकडनंच येतो.
हं.
त्यामुळं ते आहे संयम आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची जी मला म्हणजे समीरमध्ये दिसते. मग केवळ एकट्याचं हे न करता सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची जी एक वृत्ती आहे किंवा तो जो एक गुण आहे ती त्याच्यामध्ये आहे.
हं.
आणि खूप आहेत, पण इस्पेशली माझ्याकरता विचारशील तर संयम.
आता तू जर मला विचारलंस तर एकपत्नीव्रत असणं फार महत्त्वाचं आहे
<chuckles>
तो अर्थात आहे, आहे आहेच तो
ना, तो मी गुण स्वीकारला ना. म्हणजे म्हणजे प्रत्येक माणसाने जो श्रीरामाला मानतो त्याने रामातला एक जरी गुण स्वीकारला ना तरी रामराज्याची सुरुवात व्हायला काय वेळ लागत
हं.
वेळ
नाही.
अगदी.
पुरुषांनी जर एकपत्नीव्रत हा गुण स्वीकारला तरी म्हणजे राम धन्य होऊन जाईल.
हा चित्रपटाचा मी जेव्हा ट्रेलर बघितला तेव्हा लहान मुलं ॲक्शन सीन करतायत
हां
हम्म.
हां
आणि मला ते खूप इंटरेस्टिंग वाटलं किंवा त्यांच्याकडनं हे करवून घेणं खूप अवघड आहे. तर ते कसं घेतलं किंवा इतक्या आक्रमक गोष्टींचा कधी कधी परिणाम होतो ना त्यांच्यावरती, तर हे सगळं मॅनेज कसं केलं?
हां. नाही, ते एकतर काय मी खरं सांगतो, ही तर रामाची कृपा आहे ना. म्हणजे देवाचा हात असल्याशिवाय या गोष्टी घडत नाही. म्हणजे सिनेमा म्हणजे मला कधी तो त्रास झाला नाही, कारण याच्या आधी मी असिस्टंट म्हणून असताना दोन तीन चित्रपट केलेले आहेत ज्याच्यामध्ये लहान मुलं होती
हं.
हम्म.
ना. तर जाम हेडेक असतो लहान मुलांना, आणि जे प्राणी असतात चित्रपटात ना त्यांना त्यांच्याबरोबर
हं, हं.
सांभाळणं.
काम करणं फार कठीण असतं ना, कारण त्या बिचाऱ्यांना कळत नसतं की आपल्याला काय करायचं आहे आणि आपण जबरदस्तीने आपल्यासाठी करवून घेत असतो ना.
हो.
पण इथे मी एक दहा दिवसाचं वर्कशॉप घेतलं होतं मुलांचं, तर त्यांना एक मेंटली प्रिपेअर केलं होतं, ॲक्टिंग शिकवली नव्हती, मेंटली प्रिपेअर केलं होतं. आणि एवढंच ठेवलं होतं की तुम्ही आहात तसंच, म्हणजे त्यांनाही माहीत नाही सिनेमा काय बनवत होता ना, त्यांना फक्त इन्स्ट्रक्शन यायच्या, पण त्यांना एवढं कळत होतं की आपण काहीतरी एका मोठ्या कामाचा भाग आहोत. त्यामुळे त्यांनीही झोकून दिलं होतं. म्हणजे कधीच मला तक्रारी आल्या नाही की कोणी अ आल रडतोय, कोणी यायला तयार नाही, कारण लहान मुलांचं हे होतं.
हम्म.
हं.
म्हणजे
पण तुम्ही जे म्हणजे म्हणालात ना की लहान मुलं ॲक्शन सीन करताना दिसत आहेत किंवा कधी कधी if you see the film, तुम्ही जर का फिल्म बघितली ना तर त्या लहान मुलांची तिथंपर्यंत ती सिच्युएशन काय येते अँड then मग तुम्ही म्हणाल की अरे जस्टिफाईड आहे.
हो. ओके.
मग त्याच्या जागी कुठलाही माझ्या लहान किंवा तर ते ड्रामा जो क्रिएट करण्यात जो हा यशस्वी ठरला आहे ना, मग त्याच्यानंतर असं वाटेल की बरोबर आहे, लहान मुलगा असला तरी हेच करणार. सो म्हणून सांगतोय का ॲक्शन सीन आमचे तर ॲक्शन डिरेक्टर मोझेस सर आहेत आणि मग ज्यांनी अब्बास मस्तान सरांकडं
मोजेस फर्नांडिस.
हो.
सगळ्या फिल्म, त्यामुळं त्यांनी ते डिझाईन केले होते आणि मजा आली. सॉरी तुला इंटरप्ट केलं.
हो हो नाही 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 करेक्ट आहे.
<laughs>
नाही, करेक्ट आहे. कारण ते कारण हा स्वतः ॲक्शन सीन्समध्ये आहे ना, तर त्यामुळे यांना जास्त माहीत. आणि काय हा, सांगायचं झालं ना तर याच्यात डमी वापरलेलेच नाहीत.
हो, नो डमी,
हं.
नो डमी. म्हणजे तुम्ही ट्रेलर पाहिलं तर तुम्हाला एक फायर सिक्वेन्स कळेल, दिसतो ना, जे अभय कामतांनी केलं आहे, तो ॲक्च्युअल आहे.
हो. हं, हं.
There is no V V F X, काही नाही आहे.
हं.
तो खरा सीन केला. आणि सिनेमातले सगळे ॲक्शन्स हे ॲक्टर्सनी केलेले आहेत, कुठल्याही डमीने केलेलं नाही आहे. त्यामुळे हे एक स्पेशल आहे या चित्रपटाचं. आणि फायनली कमी संसाधनं असणार असताना ते सगळं घडलेलं आहे
कमी सव हो ते घडलेलं आहे.
हं.
आणि कोणाची तक्रार नाही, लागलं वगलं सगळं आहे, पण ते तसं केल्यामुळे ते रिअल वाटतं.
आणि या चित्रपटाच्या निमित्तानं नव्या पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
नव्या पिढीला काय सांगायचं, नव्या पिढी फार हुशार आहे, खरंच सांगतो. कारण पुढची जी जनरेशन आहे ती आता डिजिटल युगात आलेली आहे, ती ए आय बघते, ती रोबोटिक्स अनुभवणार आहे पुढे ना. तर त्यांना कुठला राम सांगायला पाहिजे आपण, जे आपण सिनियर्स आहोत किंवा आपण जे ओल्डीज आहोत
हं.
हं, हं.
ना, ही आता आपली जबाबदारी आहे, आपण काय सांगायला पाहिजे. आणि मी सगळ्यांना हेच सांगेन की ऐतिहासिक राम हा आपण समजून घेतला पाहिजे ना. रावणाचा वध करणारा राम एवढाच तो राम नाही आहे, तर त्याच्या पुढे एक वेगळा राम सुरू होतो, जो आदर्श आहे, जो आयडियल आहे, आणि तो राजाराम हा महत्त्वाचा आहे, कारण तो सगळ्यांना लीड करतो, तो सगळ्यांना रामराज्याचा अनुभव देतो.
नाही, त्याची व्याप्ती. हं.
आणि आपल्याला जर रामराज्य आणायचं असेल तर आपण तो ऐतिहासिक राम जो आहे, राजाराम, त्याला आपण फॉलो करायला पाहिजे, त्याबद्दल वाचायला पाहिजे, उत्तर रामायण आपण समजून घ्यायला पाहिजे.
हं.
आणि त्यात जे रामाने जे सॅक्रिफाईस केलेले आहे, दुःख सहन केलेलं आहे, भोग भोगलेले आहेत, जनतेसाठी स्वतःच्या कुटुंबाचं सॅक्रिफाईस केलेलं आहे, ते समजून आपण रामाचा जो आदर्श आहे, त्याचे जे विचार आहेत, ते आपण अनुभवायला किंवा आचरणात आणायला सुरुवात केली पाहिजे.
तरच पुढे रामराज्य येईल. आणि तुम्ही एका म्हणजे आम्ही तर ऐकलं, आम्ही ऐकून होतो रामराज्य असं आहे, रामराज्य तसं आहे, पण तुम्हाला चान्स आहे, तुम्हाला ती संधी क्रिएट करण्याची.
Mission Ayodhya बघायला सांग, म्हणजे त्यात सगळं आलेलं आहे.
हां, आणि त्यासाठी Mission Ayodhya बघा, त्याच्यातून इन्स्पिरेशन मिळेल तुम्हाला.
मिशन अयोध्यामध्ये येस एक्झॅक्टली. मग कारण मिशन अयोध्येमध्ये पुढची पिढी पण आहे आणि मग त्यांना काय ब पाच पथदर्शक मार्ग ठरला पाहिजे हेही त्यांना बरोबर सांगितलेलं आहे.
आणि
त्यामुळे इवन लहान मुलां बाळांसकट जरी with my family film film आहे आणि स्टील एंटरटेनिंग आहे. म्हणजे कमर्शियल व्हॅल्यूज सगळे जपूनच केलेली, तुम्हाला कुठे अशी बोरिंग फिलॉसॉफिकल नुसते बडबड असं नाही, ती entertainment पॅकेजच आहे ती.
चोवीस जानेवारीला हा सिनेमा येतोय. चित्रपटगृहात जाऊनच हा सिनेमा नक्की बघा. Mitramhane Limelite या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.
Jay Shree Ram.
नमस्ते, Jay Shree Ram.